आणखीन एक महत्त्वाची बातमी, बेस्ट पतसंस्था आणि बेस्ट कामगार सेना यामध्ये 24 कोटींचा भ्रष्टाचार झालाय आणि हा आरोप केलाय भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी. बेस्ट पतसंस्थेचा पैसा हौसे मौजेसाठी उडवला गेला असं देखील प्रसाद लाड म्हणतायत. बेस्ट पतसंस्था आणि कामगार सेनेवरती प्रसाद लाड यांनी संयुक्तपणे हे आरोप केले.
ज्या पद्धतीमध्ये बंगले खरेदी, ज्या पद्धतीमध्ये कार्यालय खरेदी, ज्या पद्धतीमध्ये डिपॉझिटचं किकबॅक घेणं, बॅग खरेदी, यामुळे प्रथमदर्शी 24 कोटीहून अधिकचा भ्रष्टाचार झाल्याचं EOWच्या निदर्शनास आलंय, सहकार खात्याच्या निदर्शनास आलंय. आणि यामध्ये सर्व संचालकांची तर चौकशी होणारच आहे आणि उमेश सारंग जे संस्थेचे पतसंस्थेचे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत आणि बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष श्री काका सामंत यांची देखील चौकशी प्रामुख्याने मागणी आहे.